व्याज या घटकावर एक शाब्दिक उदाहरण. एका उड्डाणपुलाच्या बांधकामावर सुरुवातीला 320 मजूर होते. म्हणजे पी किती?
320.
320. दरवर्षी 25% मजूर वाढवण्यात आले. म्हणजे आर काय झाला?
25%.
25%. तर 2 वर्षानंतर म्हणजे नंबर ऑफ इयर एन किती झाला?
2 वर्ष.
त्या कामावर किती मजूर असतील? किती एकूण मजुरांची संख्या काढायची आपल्याला. म्हणजे काय करायचं आपल्याला? ए काढायचं आहे का नाही? ए म्हणजे एकूण मजूर. काढा, सूत्र लिहा, वाचत जाय, बोलत जाय. हा, ए बरोबर आहे. येली येली तिकडे येली. हा, येली. जे लिहायलीस ते वाचत जाय ना, म्हणजे चांगलं वाटतंय.
ए बरोबर 320
हा.
कंसात ए अधिक 25 छेद 25 भागिले 100 वर्ग. ए बरोबर 320 कंसात 125 छेद 100 चा वर्ग. ए बरोबर 320 गुणिले 125 गुणिले 125 भागिले 100 गुणिले 100. या शून्य कट केला, या शून्य कट. 5 1 5, 5 दोन्ही 10, 5 5 1 5 दोन्ही 10 आणि ते 2 राहिले, 5 5 25, 25 1 25, 25 चौक 100. बे एक बे की
4 8 32 करतील.
4 1 4, 4 8 32.
आता बे एक बे.
बे एक बे, बे चौक 8.
ए बरोबर 125 गुणिले 4. ए बरोबर 500.
म्हणजे 2 वर्षाने एकूण मजूर किती असतील?
500.
मग मजुरांची संख्या 500 असतील 2 वर्षांनी.
म्हणून 2 वर्षानंतर मजुरांची संख्या 500 आहे.
आलं का रे? हा, छान. टाळ्या तरी वाजवा.